असं काय केलंस तू हे?
आग तू बाजूला हो.
हाय राजू दादा, नमस्कार. Like done, thank you Raju दादा. झालं का जेवण? जेवण झालं का? जेवण केलं का मयुरी? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? तुमचं जेवण झालं का राजू दादा? लगेच लगेच पळायला लागलात का काय? सर्वांना मनापासून नमस्कार. <laughs> ओके. कैलास दादा नमस्कार. हाय ताई, नमस्कार नमस्कार. जेवण झालं का कैलास दादा? हं? त्याला बघ काय करू लागले.
कितीला झालं? सातला.
कैलास दादा, तुमचं जेवण झालं का म्हटलं? तर हो झालं ताई. हो का राजू दादा? तर लाईव्हवर कोण नवीन असते तर लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बाबा आम्ही मगाशी वाचलो माहिती आहे का राजूदादा, कैलास दादा, पिल्लू आणि मी मगाशी वाचलोय बाबा. गाडीवाल्याने ठोकला ना आम्हाला. माल माऊली दादा, रामकृष्ण हरिताई, वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. वाढदिवस अजून दोन दिवस बाकी आहेत, उद्याचा दिवस बाकी आहे, परवा आहे. Thank you thank you thank you thank you. माऊली दादा, जेवण झालं का?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर प्लीज लाईव्हला लाईक करा. लाईव्हला एकच फक्त राजूदादानी लाईक डन केली वाटतं. तर लाईव्हला लाईक करा. कैलास दादा, काल मी तुमच्या लाईव्हवरती आली आणि माझा नेटच संपला ना. माझा नेट लाईव्ह आले, हॅलो हाय हॅलो करायला लागले आणि नेटच संपला माझा. कैलास दादा, नेट संपला माझा काल. तुमच्या लाईव्हवर आले, नेट संपला अचानकच. ताई हाय, जेवण केलं आहे का? हो दादा, जेवण झालं. कैलास दादा, आपले दुसरे कैलास दादा आले. तर जेवण झालं कैलास दादा? लाईक डन, ओके, दोन नंबर. हो का ताई? हा ना, आज या दहा वाजता. दहा वाजता तुमची पण लाईव्ह असते आणि अनिल दादांची पण लाईव्ह असते. एकाच वेळेस दोघांची लाईव्ह असते. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. हा ज्या जो हात दुखत होता ना त्याच हाताला मगाशी गाडीवाल्याने ठोकला नाही मला आणि आता दुखायला लागले. हो, झालं का जेवण? हो योगिता ताई, झालं जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. समो यान ते खाजवायला हात हात लय दुखायला लागला. मार मारुती ताई नमस्कार. रावी मराठीमध्ये कमेंट करा. थांब ना. पिल्लू बरं वाटत आहे का? तुला मी बोलत नाही की फुकट कमेंट केली तुला. काय? तुला तर तुला तर मी बोलत नाही, मी फुकट कमेंट केली. पिल्लू काय करतोय? पिल्लू झोपली योगिता ताई. आता बाय. बघा ताई, माझा लाईव्ह आला की. हो का? शेतकरी नमस्कार. पिल्लू झोपली का ताई? हो दादा, पिल्लू झोपली आहे बरं का.
थांब थांब थांब, नाही संभव. काळजी घे ताई, आवश्यक चालत जा रस्त्याने. ने ठोकला नाच माहितीये का, टू व्हीलर निघाल्याने ठोकला नाच. लाईक बोलायचं, लाईक बोलायचं होतं ते लाईव्ह झालं. हो का? बरं बरं, असू द्या माऊली दादा. बरं का? झालं का माऊली दादा तुमचं जेवण? सगळ्यांचं तुमचं जेवण झालं का? पाटील दादा जय जिजाऊ, जय शिवराय ताई, जय शिवराय. झालं का जेवण तुमचं पाटील दादा? हाय नमस्कार. हाताची काळजी घे ताई. हो. अहो उजव्या हाता हा उजवा हातच दुखतोय राजू दादा, आणि उजव्या हातातच पिल्लू होती. आणि नेमकंच आला वरनं आला सुसाट गाडी घेऊन आला तो उताराला, आणि आम्ही तिथेच उभं होतो. तिकडून आम्ही येण्यात आणि तो वरून येण्यात एक झालं. नशीब जरा वाचलो, त्याने ब्रेक मारला आणि लगेच लय वाचलो बघा. आमच्या जवळ येऊन आम्हाला ही झाला, टच झाला तरी आम्हाला माहित नाही. समजलं ते येऊन बडबड करायला लागलं तेव्हा जाणवलं मला. लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चार लाईक झाले. हो का? हो ना. इंडियन डॉन शांतीलाल दादा नमस्कार नमस्कार. पाच नंबर लाईक डन. पिल्लू झोपली का ताई? हो झोपली झोपली. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. मयुरी ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, स्वागत आहे. अनिल, अरे लाज वाटते का रे अनिल? अय वजन किती आहे विचारतो आणि ताई पण म्हणतो, तुला लाज आहे का रे? Like done, thank you Sandeep दादा. जेवण झालं का ताई? हो संदीप दादा, आमचं आमचं झालं का विच सांगा. तुषार हाय ताई नमस्कार, करतो पाया पडून. ओके तुषार दादा, नमस्कार नमस्कार. जीवा हाय. शांतीलाल दादा नमस्कार. जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. राकेश दादा जेवण झालं, तुमचं झालं का? आम्हाला बारा वाजता. हो का पाटील दादा? बरं, आमचं जेवण वाजता होते. तुमचं जेवण झालं का? हो माऊली दादा, जेवण झालं बरं का. आणि एवढ्या संदीप दादा नमस्कार. बघा ना इकडं ताई वज वजन किती विचारतोय आणि इकडं अरे तुझ्या बापाचं खाते का रे मी? काय रे अनिल, तुझ्या बापाचं खाते का रे भाडव्यानो? फुकट पासरी येतावर येता इथं लाईव्ह वरती आणि कमेंट पण अशी करता वय वजन फिजन. तुझ्या बापाचं खाते का? तुझं बघ नाक कुठं, तोंड कुठं, काय कुठं ते बघ आधी नीट आहे का जागेवर. काय माझी तुलना तुझ्या तुलनेजवळ करू नकोस, समजलास का? लक्षात ठेव. बहु जय श्रीराम, जय श्रीराम. नाही कामावर आहे हो का राकेश? राकेश दादा बरं. तो आहे ना अनिल, तो विचारतोय. तुषार दादा नमस्कार. तुषार दादा, संदीप दादा जेवण झालं का? संदीप दादा नमस्कार. तर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. नमस्कार सर्वांना, नमस्कार. संदीप दादा, तुषार दादा, सगळ्या दादांचं जेवण झालं का आपल्या? बालाजी दादा हाय. हाय मयुरी ताई, हाय बालाजी दादा, हाय हाय, नमस्कार नमस्कार. मी हाय हाय <laughs> बालाजी दादा, मी हाय बरं का. तर जेवण झालं का बालाजी दादा? जेवण झालं का? जेवण झालं नाही झालं? जेवण नाही झालं का तुषार दादा? बरं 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 बरं. बालाजी दादा तुमचं जेवण झालं का सांगा. हो झाले. तुझे झाले का नाही? हो झाले बालाजी दादा, जेवण झालं माझं. झोपू नको. तुझं बघ संभव. जेवण झालं का ताई? हो दादा जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आज पण बघा संदीप दादा, आज पण खूप जोरात पाऊस झाला बरं का. आता मगाशी पण जोरात पाऊस झाला, जोरात वादळ वारा विजा कडकड कडकड कडकड. व्हिडिओ खूप छान ताई. Thank you thank you thank you thank you thank you so much Sandeep दादा.
सर्वांचं जेवण झालं का नाही? झालं असेल तर चालेल, पण एक लाईक करा सर. <laughs> हो, एक लाईक डन मारून जा सगळ्यांनी. सगळ्यांनी जर लाईव्हला लाईक केलं तर खूप किती भारी. सगळ्यांनी, सगळ्या माझ्या भावानी लाईव्हला लाईक करा रे. सगळ्या भावानी माझ्या लाईव्हला लाईक करा. राकेश दादा नमस्कार ताई. राकेश दादा नमस्कार, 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 स्वागत आहे. तर जेवण झालं राकेश दादा तुमचं? पाऊस मगाशी खूप झाला, खूप खूप पाऊस झाला बाबा. संभवला आणि पिल्लूला नेलं होती केस कटिंग करा आणि नशीब लगेच पाऊस आम्हाला झाला माहितीये का. बालू, हे असलं काय पाठवत जायचं नाही. माझं लाईव्ह दहा वाजता आहे. हो का राकेश दादा? सर्वांची दहा वाजता वाजता येते. त्या कैलास दादांची दहा वाजता येते, तर तुम्ही दहा वाजता घेताय. अनिल दादांची दहा वाजता येते. कुणा कुणाच्या लाईव्हला जावं रे बाबांनो. रावी हाय, लाईक केलं मी ताई. ओके, मी आलो ताई. हो का? प्रे शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. खरंच जो मराठी असतो ना त्यांना स्त्रियांचा अभिमान असतो. आमच्या राज्याची शिकवण अशी. जय शिवराय, जय भवानी. हो बरोबर आहे माऊली दादा. राकेश दादा ओके, तो लाईक केलं आहे. राकेश दादा तुम्ही मला ॲड केलं नाही तर मला नाही समजणार तुमची लाईव्ह कधी आहे ते बरं का. कृष्णा दादा नमस्कार. भाऊ तुला आता काय बोलू, बालू तुला आता काय बोलू. हा ना, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. वजन तुझ्या आई बहिणीचं वजन जाऊन बघ भडव्या. प्रत्येक लाईव्हला तुला ब्लॉक करण्यात येईल, समजलंस का? अरे नीट बोल, बहीण बोलतो आणि नालायक झालेला पापी नजरेचा कुठला. लवकर डोळे जातील कुत्र्या तुझे. तर विजय दादा मराठीमध्ये कमेंट करा. अनिल तुला तू घोडे लावर का रे? संदीप दादा, दर्शन दादा नमस्कार. आमच्या इकडे खूप पाऊस झाला, तिकडे पाऊस? इकडे पण पाऊस झाला दादा, मागाशी खूप पाऊस झाला बरं का इकडे पण. वाघोले नीट कमेंट कर. मगाशी इकडे पण भरपूर पाऊस झाला, भरपूर. आम्ही अडकूनच राहिलो, तिकडं गेलो ऐक केस कटिंग करायला. अनिल दादा मला गाडीवाल्याने ठोकलं, पिल्लूलाने मला पिल्लूलाने मला गाडीवाल्याने ठोकला आणि हाताला, उजव्या हाताला, उजवा हातच दुखतोय आणि त्याच हाताला ठोकलंय बघा पिल्लूलाने मला. पिल्लू होती हातात माझ्या आणि तिकडून आला गाडीवाला आणि त्याने ठोकला मला हाताला, इथं उजव्या हातालाच मुक्का मार भेटला. कमेंट करा, कमेंट येत नाही तुमच्या. कमेंट येत नाही तर कमेंट. अनिल दादा तुम्ही आहात तर कमेंट करा बरं. कमेंट केल्याशिवाय राहणार नाही. काय झालं कमेंटला? अचानक कमेंट थांबले कसे काय? हां, कमेंट थांबली कशी काय सांग.